BhosaleAgriMart इनका जो कटपल में दुधावाड़ी, लक्ष्मीनगर, किधर भी जो पेड़ जो लगाते हैं किसान और आके उनका ट्रीटमेंट करते हैं, ट्रीटमेंट अच्छा रहता है उनका। आज से नहीं, बहुत साल से चल रहा है इनका। इनका जो क्वालिटी रहता है चेक करने के माल आगे क्या क्या कैसा रहने वाला है और क्या आगे टिकेगा, माल में थ्रिप्स आ रहा है, क्या आ रहा है, वो सब देखभाल करते हैं, लेकिन अभी तक कोई शिकायत नहीं आया। इनका ट्रीटमेंट 100/100% अच्छा रहता है इनका।
भोसले अॅग्रीमार्ट प्रस्तुत मातीपासून महाकथा भाग 5, जिथं मातीही खडकात विश्वासाने फुलते. दगडाच्या खडकात मुरमाड माळ रानावर मातीही विश्वासाने बहरून दाखवणारे असे एक नाव यांची आज एक कथा घेऊन आलो आहे. नमस्कार मंडळी, मी आहे सुहास भोसले, तुमचं आणि तुमच्या शेताचं सच्च साथीदार भोसले अॅग्रीमार्ट. आज मी तुम्हाला एका अशा माणसाची गोष्ट सांगणार आहे ज्याचं नाव घेतलं की मिरची दिसते, मेहनत दिसते आणि आत्मविश्वास तर डोळ्यात भरतोच.
आम्ही दररोज शेकडो शेतकऱ्यांना भेटतो, त्यांचं यश पाहतो, अडचणी समजतो. पण काही माणसं अशी असतात जी केवळ ग्राहक नाही, तर आयुष्यभरासाठी आपलीच माणसं बनून जातात. अण्णासो तांबवे हे अशाच माणसापैकी एक. अण्णा म्हणजे शांतपणे खोल जाणाऱ्या माणसाचं दुसरं नाव. एकदम साधी वेशभूषा, चेहऱ्यावर नेहमीच स्मित आणि डोळ्यांत खोल विचार. पण मातीशी त्यांचं नातं इतकं घट्ट आहे की माती देखील त्यांच्या हातात फुलायला लागते. ते म्हणतात, माती आपल्याला फक्त अन्न देते असं नाही, ती आपल्याला मानवता शिकवते.
माझं नाव अण्णासो रामचंद्र तांबवे, राहणार चिकमहोद, बंडगरवाडी नंबर 1, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी 4 ते 5 वर्ष झालं मिरची पिकवतोय आणि सुरुवातीपासून आम्हाला मिरचीत कधी अपयश नाही. मिरचीच्या अगोदर काय आमच्याकडे डाळिंब होतं फक्त. डाळिंब गेल्यानंतर आम्ही मिरची चालू केली. 5 वर्षापेक्षा या वर्षी चालू वर्षी दर भरपूर आहे आणि आम्हाला सुरुवातीला 65 पासून आता दुसरा 55 पर्यंत भेटलाय. आम्ही एकरी 6 ते 7 डम्पिंग शेणखत घालतो. आता हे काय आम्ही 6 ते 7 डम्पिंग शेणखत घालतो इसकटून. हे दगडाचं रान आहे, त्यामुळं आम्हाला पुन्हा रोटर फिटर मारता येत नाही, त्यामुळे आम्ही डायरेक्ट पुन्हा कट सोडून मल्चिंग टाकतो. आमचा 1,10,000 काढीला 20 लाख रुपये खर्च झाला आहे. आतापर्यंत दुसरा तोडा आहे. पहिल्या तोड्याला म्हणजे 70,000 काडीत 15 टन निघाला होता. पहिला तोडा 50व्या दिवशी झाला होता. पहिल्या तोड्यानंतर दुसरा तोडा हा 10 दिवसांनी केला आहे. <clears throat> ह्या 10 दिवसात 30 टन माल निघाला. आतापर्यंत मला अपेक्षित उत्पन्न माझ्या मनाप्रमाणे निघाले. यावर्षी रेट चांगला असल्यामुळे पाठीमागं नुकसान झालंच नाही, पण आपणाला नफा चांगला मिळाला. माझी शेती पंढरपूर कराड हायवे लगतच आहे आणि माझ्या शेतीत मी नर्सरी भाडे तत्वावर दिलेली आहे.
20 एकर जमिनीत 6 एकरावर त्यांनी शिमला मिरचीचा शिस्तबद्ध रंगवाटा उभा केलाय. यांची जमीन म्हणजे अशी काळी कसदार वगैरे अशी काही नाही बरं का. भुंड्या एकदम माळरानावर दगडाच्या खडकात मुरमाड अशी आहे. परंतु याच दगडाच्या खडकात ते सोन्याचे पीक आणतात. कराड पंढरपूर हायवेच्या कडेला त्यांची जमीन आहे. त्यामध्ये 11 एकर ऊस, 2 एकर नर्सरी भाड्याने दिले आहे. यासाठी त्यांनी 4 विहिरी पाडल्या, प्रत्येकावर फिल्टर सिस्टीम बसवली, ड्रीप इन्स्टॉल केली, सगळा शेत नियोजनात बांधला. अण्णांचं प्लॉट मॅनेजमेंट म्हणजे एखादं व्यवस्थित चालणार संस्थानच वाटतं, पण तिथं अधिकारी नाहीत, तिथं सेवकासारखा राजा आहे आणि त्यांचा प्रत्येक मळा हा एका सैनिकासारखा शिस्तबद्ध आणि एका मंदिरासारखा पवित्र वाटतो. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना ते केवळ माहिती देत नाहीत, ते त्यांचं आयुष्य समजून घेतात. कुठे पाणी कमी आहे, कुठे खत योग्य बसत नाही, कोणती व्हरायटी घ्यावी, विक्री कुठे करावी, अण्णा मोकळ्या मनानं, प्रेमानं आणि वेळ देऊन सगळं सांगतात. खरं तर ते स्वतः चालतं बोलतं कृषी विद्यापीठच आहेत.
त्यांनी एकट्याच्या शेतावर नव्हे तर संपूर्ण परिसरावर परिणाम केला आहे. नर्सरी भाड्याने दिली आणि आजूबाजूच्या लोकांना भाजीपाला रोप मिळायला लागली. कारण ते स्वतःचा नफा पैशात बघत नाहीत. ते म्हणतात, हे सगळं कधीही पैशासाठी नव्हे, तर माझा नफा शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसायला पाहिजे, अशी त्यांची भावना आहे. त्यांच्या नर्सरीचा उपयोग आसपासच्या शेकडो कुटुंबांना होतोय आणि या नात्यात ना अपेक्षा आहे ना गर्व आहे, ती फक्त सहवासाची भावना.
मैं कल आया था अन्ना तांबे के पास कटफल, अपने नर्सरी के ठीक सामने उनका प्लॉट है अन्ना का। मैंने कल माल देखा था, माल बहुत सुपर क्वालिटी का था, माल एक नंबर रहता है। अभी गाड़ी में 250 बक्सा हो गया है, अभी तो 150 बक्से का माल आया है। माल एक नंबर है। और लड़के लोग जो हमारे काम करते हैं उनको वो हमारे को कोई शिकायत नहीं देते हैं आगे पार्टी वाले को। मतलब जब पटना माल जाता है तो कोई शिकायत नहीं आता और उधर से नाम नाम होता है कि चलो भाई वो सना शमशाद बाबू वाले का मिर्ची तो भर के जाता है यहाँ से कटपल से, माल एक नंबर जाता है। और लड़के लोग जो हमारे काम करते हैं एक नंबर माल भरते हैं, ना खराब माल भरते हैं। थ्रिप्स करपा कुछ नहीं जाता माल में, उसे करपा थ्रिप्स कुछ है ही नहीं। माल एक नंबर क्लीन है। लाया तुरंत डाल भर दिया बॉक्स में और गाड़ी तुरंत हम लोग का जल्दी गाड़ी चला जाता है 2 से 3 के बीच में। अभी हम आप लोगों को माल दिखाते हैं, आइए देखिए माल कैसा भर रहे हैं लड़के लोग। अभी जो माल भर रहे हैं हमारे लड़के लोग, माल अण्णातांबवे का माल एक नंबर रहता है। माल में कभी आज तक शिकायत नहीं आया। हाँ, मैं आपको माल दिखाता हूँ। अभी जो हमारे लड़के लोग भर रहे हैं, यहाँ देखिए बक्से में ये कैसा माल भरते हैं, ये देखिए आप, एक नंबर माल रहता है। इनका कोई माल में शिकायत नहीं, थ्रिप्स नहीं, करपा नहीं, कुछ नहीं। हाँ, ये भी सब हमारे लड़के लोग काम कर रहे हैं। आज तक लड़के लोगों को कोई शिकायत नहीं आया। अभी आपको हम दिखाते हैं बॉक्स में का माल, ये कैसे लड़के लोग भरे हैं। यहाँ देखिए, यहाँ माल में कुछ कुछ नहीं है, माल एक नंबर है, एक्सपोर्ट क्वालिटी का माल।
माझं नाव नंदा रामचंद्र तांबवे, राहणार चिकमहूद. डाळिंबात जर आपल्याला तोटा झाला तर मिरचीतनं तर फायदा होईल ह्या तत्वावर आम्ही मिरचीची लागवड करायचा चालू केलं. मिरचीत फायदा झाला, मिरचीत नाही तोटा. काम आणून दिलेलं मटेरियल, लेबर ती पाठीमागं काम करून घ्यायचं.
मला एक प्रसंग आजही आठवतो. एका मोठ्या कंपनीनं विचारलं, सर, आम्ही आमचं शेड प्रोग्रॅम अण्णांच्या शेतावर ठेवू का? मी विचारलं, का अण्णांचंच? ते म्हणाले, जिथं अण्णा असतात तिथं शेतकरी आपोआप येतात, कारण त्यांच्या चेहऱ्यावर विश्वास दिसतो. आज अनेक कंपन्यांचे कार्यक्रम, डेमो, शेड्स अण्णांच्या शेतातच होतात, कारण लोकांना माहीत असतं, जिथं अण्णा आहेत तिथं बाजार नाही, तिथं अनुभव आहे, प्रेम आहे आणि खऱ्या शेतीचा आत्मा आहे.
आणि त्यांची फॅमिली? अरे, ही त्यांची खरी यंत्रणा आहे. त्यांची आई, पत्नी, मुलगा सगळे मिळून शेतात काम करतात, तेवढ्याच प्रेमाने, तेवढ्याच जबाबदारीने. अण्णा आपल्या मुलाला मित्रासारखं वागवतात. कामात शिस्त आहे, पण नात्यात माधुरी आहे. त्यांचं कुटुंब म्हणजे एक शांत पण शक्तिशाली शेती संघ आहे. गेले 5 वर्ष ते आमच्यावर विश्वास ठेवून औषधं, खतं आणि सल्ला घेत आहेत. आम्ही त्यांना नव्या व्हरायटी सांगितल्या, वेळीच मार्गदर्शन केलं. पण ते सगळं तेव्हाच शक्य झालं जेव्हा समोरचा माणूस विश्वास ठेवून आम्ही जे सांगतो ते मनापासून अंमलात आणतो. आणि अण्णांनी ते केलं. प्रत्येक हंगाम, प्रत्येक फवारणी, प्रत्येक विक्री त्यांनी ती एक टीम म्हणून आमच्यासोबत खेळली. म्हणूनच मी पूर्ण विश्वासानं सांगू शकतो, अण्णा तांबवे यांच्या प्लॉटमध्ये तोटा या शब्दाला कधीच प्रवेश मिळाला नाही.
सविता अण्णासो तांबवे, चिकमहूद, राहणार बनगरवाडी. कामं काय नाही, रानात लेबर असली का लेबरच्या पाठीमागे जाणे, करून घेणे फक्त माझ्याकडे असतं. लेबर नसले तर आम्ही स्वतः करतो.
माझं नाव पार्थ अण्णासो तांबवे. ही लागवड 15 मे ते 28 मे पर्यंत अशी संपलेली आहे. 1,10,000 रुपये. ह्या वर्षी व्हरायटी आपण हंटिंग्टन पूर्ण ही केलेली आहे. आतापर्यंत 40 टन माल निघालेला. पहिल्या तोड्याला आपल्याला 65 रुपये भेटला होता. आजचं कटिंग 55 रुपयांनी चालू आहे.
मी गेले 4 ते 5 वर्ष झालं भोसले ॲग्रीमार्टमधून औषधे खरेदी करतो. मला योग्य भाव आणि माल प्रत्येक ब्रँडेड मिळाला आणि वारंवार प्लॉट व्हिजिट दिल्यामुळं रिझल्टही प्रत्येक औषधाचा बघायला मिळतोय. त्यांची व्हिजिट 10 दिवसांना दोनदा असते. यांच्या प्रॉडक्टचे रेट इतरापेक्षा म्हणजे बरे आहेत, थोडे शेतकऱ्याला परवडण्यासारखे आहेत. यांच्याकडे आणि इतर दुकानामध्ये यांच्यात 2 नंबर माल जास्त भेटत नाही. प्रॉडक्ट पूर्ण स्टँडर्ड सगळ्याच कंपनीचे मिळतात आपल्याला, जे पाहिजे ते मिळते. यांच्या दुकानात आम्ही मागतो ते प्रॉडक्ट देतात.
आज त्यांच्या यशाचं मोजमाप केलं तर करोडोंची आकडेवारी असेल, पण त्यांचा मनाचा तोल अजूनही शेतातल्या झाडासारखा मोकळा, थेट आणि जमिनीशी घट्ट जोडलेला. खरं तर अण्णा आमचे ग्राहक नाहीत, ते आमचं अभिमान आहेत. ते आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या तोंडात एकच वाक्य बनले आहेत, अण्णा आलेत का आज, चला भेटूया. शेवटी या गोष्टीची सांगता मी एकाच वाक्यात करणार आहे. भोसले अॅग्रीमार्ट प्रस्तुत मातीपासून महाकथा. अण्णासो तांबवे हे केवळ यशस्वी शेतकरी नाहीत, ते शेतीच्या जमिनीवर उभं राहिलेलं एक प्रेरणादायी मंदिर आहेत, जिथं माणुसकीची मशागत होते आणि फुलतं स्वप्नांचं एक हिरवंगार भविष्य.